माझं सोलापूर न्यूज चॅनल.
स्वर्गवासी विकास भैया फुके यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर या सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये 112 रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. हे शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शिवशंभो ब्लड बँकेचे सहकार्य लाभले. या शिबिराचे उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पद्मशाली युवक संघटनेचे माजी अध्यक्ष अमर एककलदेवी, LM प्रतिष्ठानचे संस्थापक आकाश मुदगल व विनोद फुके, अंबादास जल्ला, शाहरुख पठाण, विरेश रुगे, साई मिसाळ, किरण बिटला, जमीर फनीबंद, शिव बनशेट्टी, शहेबज बागवान, संतोष दांडगे, आदर्श सुरवसे, नरेश निली, मयूर येदूर, सचिन वाघमारे, साई मार्गम, आदित्य बानेगाव, मोहसिन शेख व मोठ्या प्रमाणात मित्रपरिवार उपस्थित होता. या शिबिराचे आयोजन मूनलाईट केक शॉप व क्रांती मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले होते.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.